विद्यार्थी मित्रांनो, welcome दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे आणि त्यांनी जर तो काळजीपूर्वक पाहिला तर मी खात्री देतो की तुम्हाला दहावीच्या वार्षिक परीक्षेत तुम्ही जेवढे ठरवाल किंवा नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क निश्चित मिळू शकतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर टॉपर्सच्या मुलाखती ऐकल्या असेल तर तुम्हाला त्यातून त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या अभ्यासाची नेहमी रिव्हिजन केलेली आहे. त्याचप्रमाणे तुमचे शिक्षक देखील तुम्हाला सांगतात की रिव्हिजन करा, रिव्हिजन करा, परंतु अनेक विद्यार्थ्यांना रिव्हिजन कशी करायची हेच माहीत नसतं. रिव्हिजन करणं म्हणजे फक्त धडेच्या धडे वाचणं नव्हे किंवा रिव्हिजन करणं म्हणजे पूर्ण पाठ्यपुस्तकं वाचणं नव्हे, तर रिव्हिजन करणं म्हणजे काही जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आधी तुम्ही काढू शकतात आणि मग ते फक्त वाचायचे आणि ते लक्षात ठेवायचे, याला रिव्हिजन म्हणतात. ही रिव्हिजन कशी करायची, त्याच्यामुळे आपल्याला मार्क मिळण्यासाठी कसा फायदा होईल या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारतो. तुम्ही सगळेजण मोबाईल बघतात हे मला माहीत आहे. आता जर मी तुम्हाला विचारलं की तुम्ही जर लेटेस्ट पाच पाच जे व्हिडिओ कोणते पाहिलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओ, त्यांची नावं तुम्ही सांगा असं जर मी विचारलं तर मला खात्री आहे मित्रांनो, नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना आपण आत्ता एक पाच मिनिटापूर्वी कोणते व्हिडिओ पाहिले याची नावं देखील सांगता येणार नाही. याचं कारण असं आहे मित्रांनो की आपली जी मेमरी आहे ती अशाच पद्धतीने काम करते. आपण जर एखादी गोष्ट पाहिली किंवा एखादी गोष्ट एकदा ऐकली, वाचली तर ती आपल्या लगेच लक्षात राहत नाही. ती आपल्या शॉर्ट मेमरीत राहते, थोड्या वेळ ती लक्षात राहते, परंतु जरा वेळानंतर ती आपण विसरले जातो. मग यासाठी काय करायचं, तर यासाठी पुन्हा पुन्हा दोन तीन वेळा जर आपण ती एखादी गोष्ट वाचली किंवा दोन तीन वेळा जर एखादी गोष्ट आपण पाहिली तर ती आपल्या शॉर्ट टर्म मेमरीतून लॉंग टर्म मेमरीत जाते आणि एकदा का ती लॉंग टर्म मेमरीत गेली की ती तुम्हाला आठवायला लागते. म्हणजे जो व्हिडिओ तुम्ही जर दोन वेळा पाहिला असेल तर तुम्हाला त्याचं नाव आणि त्यातलं कंटेंट काय हे सांगता येईल, परंतु जर तुम्ही तो एकदाच पाहिला असेल आणि पुढे जर सरकला असाल तर तुम्हाला ते लक्षात राहणार नाही. याचं कारण हे आहे. त्यामुळे अभ्यासात देखील आपण ही ट्रिक वापरू शकतो. आपल्याला जे पाहिजे महत्वाचे मुद्दे ते जर आपण पुन्हा पुन्हा वाचले तर आपल्या ते शॉर्ट टर्म मेमरीतून लॉंग टर्म मेमरीत जातील आणि मग तुम्हाला ते वर्षभर लक्षात राहील. हे कसं करायचं याचं टेक्निक मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर अभ्यास लक्षात ठेवायचा असेल तर रिव्हिजन शिवाय पर्याय नाही. प्रत्येक टॉपर्स हे रिव्हिजन करतात, परंतु अनेक विद्यार्थ्यांना रिव्हिजन कशी करावी हेच माहीत नसतं. रिव्हिजन म्हणजे फक्त धडा वाचणे किंवा लेक्चर ऐकणे किंवा लेक्चर पाहणे याचा अर्थ रिव्हिजन का असं अनेकांना वाटतं. आज मी तुम्हाला रिव्हिजन म्हणजे नेमकं काय आणि ती कशी करतात आणि त्याचा आपल्याला कसा उपयोग होईल हे सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजन करताना तीन मुख्य अडचणी येतात. ती म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे रिव्हिजन करण्यासाठी वेळच मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे रिव्हिजन करताना झोप येते आणि तिसरी गोष्ट म्हणजे रिव्हिजन म्हणजे नेमकं काय हेच अनेक विद्यार्थ्यांना माहीत नसतं, कारण अनेक क्लासेसमधून किंवा शाळांमधून रिव्हिजन कशी करावी, शास्त्रीय पद्धतीने रिव्हिजन कशी करावी याची माहिती दिली जात नाही. आज मी तुम्हाला रिव्हिजन करण्याची एक बेस्ट ट्रिक सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजन करायला वेळच मिळत नाही ना, काही हरकत नाही, वेळ मिळत नाही. तुम्हाला मी आता एक गोष्ट सांगतो. एक मुलगा होता, तो टीव्ही पाहून पाहून आणि एका ठिकाणी बसून खात राहायचा, त्यामुळे त्याचं वजन खूप वाढलं. त्यामुळे त्याचे आई वडील त्याला म्हणाले की तू आता जिम ट्रेनरकडे जा आणि तुझं वजन कमी कर. तो मुलगा जेव्हा जिम ट्रेनरकडे गेला तेव्हा जिम ट्रेनरने त्याला दोन पर्याय दिले. लक्षात घ्या, जिम ट्रेनरने त्याला दोन पर्याय दिले. एक म्हणजे दररोज, म्हणजे एक महिना दररोज दहा मिनिटं रनिंग करणं, किंवा दुसरा म्हणजे महिन्यातून चार ते पाच वेळा दोन दोन तास रनिंग करणे. विद्यार्थी मित्रांनो, तो जो मुलगा आहे तो तुमच्यासारखाच हुशार होता, त्यामुळे त्याने पहिला पर्याय निवडला, म्हणजे दररोज दहा मिनिटं रनिंग करणे. आणि तीस दिवस त्याने दहा मिनिटं रनिंग केल्यानंतर त्याचं वजन कमी झालं, आटोक्यात आलं. परंतु अनेक विद्यार्थी असे असतात ते दुसरा पर्याय निवडतात. विद्यार्थी मित्रांनो, हा मार्ग सगळ्यात खराब मार्ग आहे. विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजन करण्यासाठी वेळ मिळत नाही, काही हरकत नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, तुम्हाला वेळ मिळत नाही तर तुम्हाला मी एक उपाय सांगतो, तो म्हणजे शॉर्ट टर्म रिव्हिजन. काय करायचं की शाळेत जेव्हा शिक्षक तुम्हाला शिकवत असतात तेव्हा शिकवत असताना त्यांनी सांगितलेले पॉईंट किंवा मुद्दे तुम्ही तुमच्या पद्धतीने शॉर्टमध्ये लिहून घ्यायचे आणि ते लिहून झाल्यानंतर जेव्हा तुमचा तो पिरियड संपेल त्यानंतरचा जो वेळ असतो थोडा पाच ते दहा मिनिटाचा, त्या वेळामध्ये तुम्ही त्या ज्या नोट्स आहे तो जो भाग आहे तो पूर्ण एकदा डोळ्या घालून घाला, पूर्ण एकदा वाचा. ही झाली पहिली रिव्हिजन. किंवा तुम्ही जर एखादा ऑनलाईन लेक्चर पाहिलं तर ते लेक्चर पाहून झाल्यानंतर दहा मिनिटं वेळ काढा आणि त्या लेक्चरमध्ये कोणते कोणते महत्वाचे मुद्दे आहे ते लिहा आणि ते वाचा. ही झाली शॉर्ट रिव्हिजन. त्यासाठी वेळ काढण्याची गरजच नाही, पहिल्या दहा मिनिटातच तुमची मेन रिव्हिजन होते. विद्यार्थी मित्रांनो, शॉर्ट टर्म रिव्हिजन करण्याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे अंडरलाईन इम्पॉर्टंट पॉइंट्स आणि दुसरं म्हणजे ॲक्टिव्ह रिकॉल. आता अंडरलाईन इम्पॉर्टंट पॉइंट्स म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लेक्चर ऐकत असतात किंवा ऑनलाईन लेक्चर पाहत असतात त्यावेळेस जे महत्वाचे मुद्दे आहे त्याच्या खाली तुम्ही अंडरलाईन करा. आणि ॲक्टिव्ह रिकॉल याचा अर्थ असा की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या शिक्षकांचं लेक्चर ऐकलं, महत्वाच्या मुद्द्यांखाली तुम्ही टिक मार्क केली, त्यानंतर आपण आपल्या मनातल्या मनात आपण आज काय काय शिकलो, प्रथम काय शिकलो, त्याच्यानंतर काय शिकलो, त्याच्यानंतर काय शिकलो, त्याच्यानंतर काय शिकलो, हे मनातल्या मनात तुम्ही आठवा, हे त्याला रिकॉल करा, याला ॲक्टिव्ह रिकॉल म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजन करण्याची ही सगळ्यात बेस्ट पद्धत आहे. शिकवल्याबरोबर जर तुम्ही ते काय काय शिकवलं ते लक्षात ठेवलं तर ते तुमच्या शॉर्ट टर्म मेमरीतून लॉंग टर्म मेमरीत लगेच जातं आणि ते तुमच्या खूप चांगल्या पद्धतीने लक्षात देखील राहतं. विद्यार्थी मित्रांनो, थिअरीचे जे विषय असतात, उदाहरणार्थ इतिहास, भूगोल, बायोलॉजी, केमिस्ट्री यांची यांची लॉंग टर्म रिव्हिजन कसे करायचे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हा धडा किंवा तो लेसन वाचत असाल त्यावेळेस महत्त्वाच्या मुद्द्याखाली अंडरलाईन करा किंवा हायलायटरने हायलाईट करा. रिव्हिजन करताना फक्त हे महत्त्वाचे मुद्देच वाचायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या वर्षीचे जे पेपर्स आहेत त्यातले प्रश्न सोडवायचे किंवा प्रश्नपत्रिकांमधले प्रश्न जर तुम्ही सोडवले तर तुमची ही रिव्हिजन होते. याला लॉंग टर्म रिव्हिजन असं म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आता न्यूमेरिकल म्हणजे गणितासारखे विषय कसे करायचे, त्यांची रिव्हिजन कशी करायची ते तुम्हाला सांगतो. महत्त्वाचं म्हणजे गणितामध्ये प्रत्येक गणित हे पुन्हा पुन्हा लिहायचं असतं, ही त्याची सगळ्यात महत्त्वाची रिव्हिजन करण्याची पद्धत आहे. आणि दुसरं म्हणजे यातला जो भाग तुम्हाला समजला नाही तर जो भाग तुमचा वीक आहे तो व्हिडिओ व्हिडिओच्याद्वारे एक तर तुम्ही पुन्हा पाहू शकतात किंवा तो धडा पूर्ण एकदा वाचू शकतात. या पद्धतीने तो विषय एकदा तुम्हाला समजला की त्यानंतर तो पुन्हा पुन्हा लिहायचा, म्हणजे न्यूमेरिकलची सराव किंवा न्यूमेरिकलची रिव्हिजन होते. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांना रिव्हिजन म्हणजे बोरिंग वाटतं. रिव्हिजन म्हणजे बोरिंग असतेच, त्यामुळे तो काही वेगळा तुम्ही सांगता अशातला भाग नाही, परंतु ही बोरिंग वाटणारी रिव्हिजन इंटरेस्टिंग कशी करायची ते मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी तुम्ही एक डेडलाईन ठरवा, एक वेळ ठरवा. अभ्यास करताना किती तास केला याला महत्त्व नाही, तर तुम्ही किती धडे केले, किती लेसन केले याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे अमुक एक धडा किंवा अमुक एक पाठ आपल्याला एवढ्या वेळा एवढ्या याच्यात पूर्ण करायचा आहे किंवा अमुक एक पाठ मी लवकरात लवकर पूर्ण करेल, तो पाठ पूर्ण केल्याशिवाय झोपणार नाही. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या वेळची रात्र तुम्हाला आठवते ना, त्यावेळेस तुम्हाला वेळेचं महत्त्व किती समजतं. प्रत्येक दिवस किंवा प्रत्येक रात्र ही परीक्षेची आदली रात्र असं समजा आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस तुमचा अभ्यास निश्चितच चांगल्या पद्धतीने होईल आणि तुमचा तो लक्षात देखील राहील. विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजन कशी करावी याचा मंत्र मी तुम्हाला दिलेला आहे. आता आणखी एक शेवटची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिव्हिजन करताना कधीही झोपून करू नका, तर व्यवस्थित बसून अगदी संपूर्ण सावधतेने करा. रिव्हिजन करताना एक रफ नोटबुक घ्या आणि तुम्ही जे जे वाचता ते रँडमली लिहा, लिहित राहा, लिहित राहा, लिहित राहा. तुम्ही जेवढं लिहाल तेवढं तुमच्या हाताला त्याचं वळण लागेल आणि मुख्य म्हणजे तुम्हाला झोप येणार नाही आणि ही जी रिव्हिजन आहे ही देखील तुम्हाला इंटरेस्टिंग वाटते. त्यामुळे रिव्हिजन करताना बेडवर झोपून रिव्हिजन करायचे नाही, तर रफ नोटबुकमध्ये लिहित लिहित रिव्हिजन करायची, तुमची रिव्हिजन इंटरेस्टिंग होईल.
विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही काही विद्यार्थी एक एका महिन्यात संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करतात. तुम्ही देखील तसं करू शकता. अशा प्रकारचं एक चॅलेंज तुम्ही स्वीकारा आणि आत्तापर्यंत जो अभ्यास झालेला आहे, आत्ता जी परीक्षा येणार आहे त्याचा अभ्यास आपल्याला सात दिवसात पूर्ण करता येईल याचं चॅलेंज जर तुम्ही स्वीकारलं तर रिव्हिजनचा हा मंत्र तुम्हाला निश्चित उपयोगी पडेल आणि तुमच्या लक्षात येईल की रिव्हिजनमुळे आपले मार्क्स किती वाढलेले आहे. तेव्हा तयारीला लागा, रिव्हिजन करा, आनंदाने करा, उत्साहाने करा, तुम्हाला मार्क निश्चित मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, रिव्हिजनचं हे टेक्निक तुम्हाला जर आवडलं असेल तर आपल्या एका मित्राला ते जरूर पाठवा, जरूर शेअर करा. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अभ्यास कसा करावा त्याची काही टेक्निक्स आम्ही देतो आहोत. तुम्ही जर मदत केली तर अधिक विद्यार्थ्यांपर्यंत ते जाईल आणि त्यांना देखील या टेक्निक समजतील आणि त्यांना देखील अशा प्रकारे जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. तेव्हा आपल्या एका मित्राला तरी हा व्हिडिओ नक्की पाठवा.